नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की वसुंधरा आता तनयाला वळण लावताना आपल्याला दिसून येणार आहे. तर होतं असं की सुरुवातीला आता तनया अंगण वगैरे सगळं साफ करत असते, तेवढ्यात जयश्री तिथे येते आणि ती म्हणते, तनया तू कशाला साफ करतेस? अगं तुझी ती मैत्रीण होती ना अलिशा का फलिशा कोण, ती येणार होती ना साफ करायला, तिची कोणी ती माणसं येणार होती ना घेऊन. तनया म्हणते नाही हो आई. आणि ती वसुंधराचं सगळं बोलणं आठवत असते. खरं तर आज सकाळी सकाळी वसुंधरा तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिला तिच्या आईने सही केलेला पेपर ती दाखवत असते आणि त्याच्यावरती तिने लिहिलेलं असतं की तनया सकाळी लवकर उठेल आणि लवकर उठून झाल्यानंतर घरातील सगळे कपडे ती धु धुणार, ते झाल्यानंतर भांडी घासणार आणि घरातील सगळी काही रूम्स वगैरे ती साफ करणार, म्हणजे झाडून घेईल, पुसून घेईल, तेही स्वतःच्या हाताने. असं त्यावर सगळं स्टेप बाय स्टेप लिहिलेलं असतं आणि खाली तर विशाखाची सही असतेच. आता वसुंधरा म्हणते हे सगळं ना मी लिहिलेलं आहे, पण सही तुझ्या मम्माची आहे. याचा अर्थ काय होतो की हे सगळं तुझ्या मम्माने लिहिलेलं आहे, म्हणजेच तुला हे सगळं करावंच लागेल आणि जर तू नाही केलं तर मी आईंना जाऊन सांगेल की तना तनयाने अखिलकडून पैसे उकळवण्याचा कसा प्रयत्न केला ते. मग आता तूच ठरव काय करायचंय ते. तनया म्हणते नाही नाही, तू असं काही सांगू नको. आणि वसुंधरा जे जे काही सांगेल ते तनया आता ऐकायला तयार झालेली असते आणि म्हणूनच ती सकाळी सकाळी लॉन साफ करायला तिने घेतलेलं असतं. वसुंधराने तिच्या हातामध्ये झाडू दिलेला असतो आणि तिला सगळं काही चकाचक साफ करायला लावलेलं असतं. आणि तेव्हा जयश्री तिथे आलेली असते आणि म्हणून ती तनयाला विचारत असते की काय झालं, तू कशामुळे हे सगळं साफ करते? आणि वसुंधराला आता तनया तिथे मागे बघते आणि ती जयश्रीला म्हणते की अहो आई, मी हे सगळं ना वसुंधरा वहिनीकडनं शिकली, म्हणजे ती खूप छान सांगते मला, तिच्याकडनं खूप छान शिकण्यासारखं आहे खूप. आणि ती म्हणत होती की हे घर आपलं आहे ना, मग हे अंगणही आपलं आहे, तर आपणच साफ करायला हवं की नको, म्हणून मी ते साफ करते आणि मला आवडतं काम करायला. आता माझी ती मैत्रीण नाही आली तर मग काय करणार, घर तर साफ करायलाच हवं ना, म्हणून मी घेतलंय साफ करण्यासाठी. आता हे ऐकून जयश्रीला खूप मोठा धक्का बसतो. तनया चक्क वसुंधराचं गुणगान करते हे तिला काही पटत नसतं, पण वसुंधराने आता तनयाला ब्लॅकमेलच केलेलं असतं. म्हणजेच तनया जशी सगळ्यांसोबत सोबत वागते तसंच आता तिच्यासोबत कोणीतरी वागणारं म्हणजेच वसुंधरा असते आणि तिने आता तनयाला चांगली सद्दल घडवलेली असते. विशाखा आणि तनया या दोघींच्याही चाव्या आता वसुंधराच्या हातात असतात. ती जशी चावी फिरवेल तसं या दोघी नाचणार असाच याचा आता अर्थ होतो. कारण तनयाने वस-, विशाखाने सह्या केलेला पेपर हा आता वसुंधराकडे असतो, त्यामुळे ती जे सांगेल ते या दोघींना करावंच लागणार असतं. आणि शिवाय अखिलचं जे प्रकरण असतं म्हणजे अखिलकडने अखिलकडून तनयाने जे पैसे घेतलेले आहे ते घरात कोणालाही माहिती नसतं. मग आता त्याचा वापर करून वसुंधरा तनयाला वळण लावणार असते. वसुंधरा आता तिथे येते आणि जयश्रीला म्हणते, आई माझ्याकडून तुम्हाला हे वाण समजा, म्हणजे मी तनयाला जशी वळण लावते तसंच आता जयश्री म्हणते तू मला वळण लावणार आहे का? वसुंधरा म्हणते नाही हो आई, तसंच तुमच्याकडून सुद्धा माझी वेगळी अपेक्षा आहे, म्हणजे तुमच्या मनात मी माझं प्रेम एक, एक ना एक दिवस नक्की निर्माण करेल.
आता जयश्री म्हणते वाट बघायची. वसुंधरा म्हणते मी आयुष्यभर वाट बघायला तयार आहे, तुम्ही नका काळजी करू, पण माझी खात्री आहे एक ना एक दिवस तुमचं मन मी नक्की वळवणार. आता जयश्री आणि बाकी सगळेजण घरात आलेले असतात. आकाश ऑफिसला ऑफिसला जात असतो. तेवढ्यात वसुंधरा म्हणते आकाशराव निघालात तुम्ही, म्हणजे आजच्या दिवस घरी राहिले असते तर काय झालं असतं, काय बिघडलं असतं का? थांबा ना, असे तुमची काही झोप झालेली नाहीये काल. आकाश म्हणतो तुमची देखील झोप झालेली नाहीये ना, पण काय माझ्या दोन महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत, प्रेझेंटेशन आहे, त्यामुळे मला ऑफिसला जावंच लागणार आहे. वसुंधरा म्हणते ठीक आहे, म्हणजे काम करावंच लागणार आहे तर तुम्हालाही आणि मलाही, त्याशिवाय पर्याय नाहीये. आकाश म्हणतो वसुंधरा तुमच्या हातात ही चाफ्याची फुलं आहे ना, त्यातील एक फूल मला द्या. मला जर झोप आली आणि आळस वाटला ना तर या चाफ्याच्या फुलांकडे मी बघेल, त्याचा सुगंध मला येत राहील आणि तुम्ही माझ्या जवळच आहात असा मला भास होईल आणि तुमची आठवणही येणार नाही. वसुंधरा म्हणते असं आहे तर मग तुमचा हा एक पेन मला द्या, असंही या पेनाला सुद्धा तुमचा स्पर्श झालाय, मलाही झोप आली आणि असं वाटलं की तुमची आठवण येते तर मी याच्याकडे बघेल. आकाश आणि वसुंधरा आता हसायला लागतात आणि आकाश आता तिथून निघून जातो. इकडे वसुंधरा आता तनयाकडे आलेली असते आणि म्हणते काय थकली लगेच तू, अगं बाकीची कामं कोण करणार, अंगण साफ केलंयस तू फक्त, घर कोण साफ करणार? तनया म्हणते हे बघ माझी अवस्था ना खूप डेंजर झाली आता, माझं सगळं अंग दुखतंय, माझ्याकडनं नाही होणार का? वसुंधरा म्हणते हो का, ठीक आहे मग आईंना जाऊन सांगते मी सगळं. तनया म्हणते नको नको काहीच सांगू नको, मी करते सगळं साफ. वसुंधरा म्हणते हो चल मग आता. तनया आता फरशी वगैरे पुसायला घेते. अवनी तिला बघते, तिने घरभर पाणी करून ठेवलेलं असतं. अवनी म्हणते तनया तू हे काय करते, अगं या पाण्यावरून कोणीतरी सटकून पडेल अशी फरशी पुसतात का? तनया म्हणते मला जसं जमेल तसं करते अवनी वहिनी मी. तेवढ्यात अवनी म्हणते आई तिथेच थांबा तुम्ही. जयश्री तिकडून येत असते आणि जयश्री तिथून सटकून पडणार. तेवढ्यात अवनी तिला थांबवते आणि म्हणते पुढे येऊ नका, पाणी सांडले सगळीकडे. जयश्री म्हणते अगं काय केलंय तू घराचं, सगळीकडे पाणी करून ठेवलंयस आणि कोणी सांगितलं तुला हे सगळं काम करायला? तनया म्हणते काही नाही आई, मला करायला आवडतं म्हणून मी करते. आता अवनी म्हणते तू बाजूला हो, तुझी सगळी कामं मी करते. तेवढ्या आता सगळ्यांना वसुंधरा वरून बघत असते आणि तनयाला ती इशाऱ्याने सांगते की सगळी कामं तूच करायची, कोणी तुझी कामं करणार नाहीये. तनया म्हणते नको नको वहिनी, मी करेन ना सगळी कामं आणि अगदी व्यवस्थित करेल, तुम्ही काळजी करू नका. आता वसुंधरा खाली येते आणि म्हणते की थांबा, मी तनयाला शिकवते की फरशी कशी पुसायची ते, तिला सगळी कामं मी शिकवते, कारण तिला वळण कसं लावायचं ना आता हे मी ठरवणार आहे. आता वसुंधरा तनयाला जे जे काही सांगेल ते सगळं काही तनया ब्लाइंडली फॉलो करत असते. वसुंधरा तिची मज्जा घेत असते आणि म्हणत असते आता ते फडकं घे आणि असं घट्ट पीळ आणि मग फरशीवर टाक आणि फरशी पुस. आणि तनया सगळ्या काही ऑर्डर्स आता वसुंधराच्या फॉलो करत असते. इकडे अवनी आणि जयश्री विचार करत असतात की तनया वसुंधराचं कधीच ऐकत नाही, पण आत्ता कशी काय एवढं सगळं ऐकते आणि त्यांना प्रश्न पडलेला असतो. मात्र तनया वसुंधराच्या तालावर आता चांगलीच नाचत असते आणि वसुंधराही तिची मज्जा घेत असते. तिने आत्तापर्यंत वसुंधरासोबत जे जे काही वाईट कृत्य केलं, जशी ती वसुंधरासोबत वागली तसं तर वसुंधरा काही वागत नसते, पण तरी सुद्धा तिला वळण लावण्याचं काम मात्र नक्की करत असते.
इकडे अखिल, भास्कर सगळी कामं नीट होत आहे का ते बघत असतात. त्यांच्या अंडर जे इंटर्न काम करत असतात त्यांच्याकडून ते सगळे काही रिपोर्ट्स मागत असतात. अखिल म्हणत असतो की अजून काम भरपूर बाकी आहे आणि अठराशे लोक आहेत, नक्की जमेल ना तुम्हाला? त्यावर ते इंटर्न म्हणतात की हो, आम्हाला नक्की जमेल. भास्कर म्हणतो अखिल तू नको काळजी करू, जागा भरपूर मोठी आहे तर सगळं काही व्यवस्थित होईल. आता अखिल त्या माणसाला घेऊन बाजूला जातो. तेवढ्यात भास्कर याने बँकेचे स्टेटमेंट काढून एका माणसाला बोलवलेलं असतं ते घेऊन येण्यासाठी आणि तो माणूस त्याच्याकडे आलेला असतो. आता भास्कर म्हणतो की तुम्ही हे बँकेचे स्टेटमेंट्स चेक केले होते ना? तो माणूस म्हणतो हो. भास्कर म्हणतो मग याच्यामध्ये पन्नास लाखाची विड्रॉलची एंट्री आहे ती पाहिली का तुम्ही? त्यावर तो माणूस म्हणतो की हो, अखिल सरांनी तनया मॅमच्या नावाने एक चेक इश्यू केला होता पन्नास लाखाचा आणि त्याचीच ती एंट्री आहे. भास्कर आता विचारात पडतो की अखिलने याविषयी कोणाला सांगितलं का नाही. इकडे तनया खूप दमलेली असते, तिच्या मम्माला ती फोन करत असते. वसुंधराने काय काय केलं ते सगळं तिला सांगायचं असतं, पण विशाखा काही फोन उचलत नसते. म्हणून तनया तिला व्हॉइस नोट पाठवते आणि तिला सगळं काही सांगत असते की विशा वसुंधराने तिच्याकडून किती कामं करून घेतली आणि तू त्या पेपरवरती सही केली त्याच्यावरती तिने काय काय लिहिलंय ते, आणि म्हणून तिची आज अशी हालत झाली आहे. आणि म्हणते की हा ही व्हॉइस नोट ऐकल्यानंतर तू मला नक्की कॉल कर. आणि ती पलंगावरती म्हणजेच बेडवरती पडून असते. तेवढ्यात तिथे वसुंधरा येते. वसुंधरा म्हणते अगं तनया परत झोपलीस तू, अजून किती कामं बाकी आहेत? आता तनया म्हणते हे बघ बाई, आता काय राहिलंय तुझं, संपूर्ण घर मी स्वच्छ केलंय आणि प्लीज मला त्रास देऊ नको. वसुंधरा म्हणते हे बघ दिवे लावण्याची वेळ झाली. तनया म्हणते आता ते पण मीच लावायचे आहे का? वसुंधरा म्हणते नाही, दिवे तर आईच लावणार आहे, पण मी तुला हे सांगायला आली आहे की संध्याकाळचा स्वयंपाक तुलाच करायचा आहे आणि आपल्या इथे आठ वाजेला बरोबर सगळे जेवायला येतात, त्यामुळे स्वयंपाक लवकर वेळेत व्हायला हवा. चल. आता तनया म्हणते नाही ग, मला नाही जमणार हे सगळं, किती काम करून घेणारस तू माझ्याकडून? वसुंधरा म्हणते ठीक आहे, नाही जमणार का? मग तुझ्या मम्माने लिहून दिलेला पेपर आहे माझ्याकडे, तो दाखवू का सगळ्यांना? तनया म्हणते नको नको, करते मी स्वयंपाक. वसुंधरा म्हणते शाब्बास, असंच काम करत राहा. म्हणजे शाळेत असताना तू होमवर्क चुकवण्यासाठी अशी नाटकं करत असशील याची मला खात्री आहे, पण आता हे घरातलं होमवर्क करायचंय तुला आणि म्हणूनच तू असं पडून राहण्याचं नाटक करते. पण चल, दिवे लागण्याची वेळ झाली की असं झोपायचं नसतं, शहाणी माझी जाऊती, चल लवकर. आणि तनयाला ती किचनमध्ये घेऊन जाते. आता म्हणते की चल स्वयंपाकाला लागूया. तनया म्हणते पण मला काहीच जमत नाही, एक काम करते नूडल्स बनवते म्हणजे होईल सगळ्यांचं. वसुंधरा म्हणते नाही, सगळ्यांच्या आवडी निवडी आणि पथ्य पाणी जपायची असतात आणि तरच स्वयंपाक व्यवस्थित होतो आणि ते गृहीत धरूनच स्वयंपाक करायचा असतो. चल आता कणिक मळायला घे बरं, तू आज पोळ्या करणार आहेस. तनया म्हणते काय, मला अजिबात जमत नाही. वसुंधरा म्हणते मी आहे ना, मी शिकवेन तुला सगळं, चल आधी परात घे बघू. आणि तनया तिच्या सांगण्यानुसार सगळं काही करत असते. तनया आधी परात घेते, नंतर त्यात पीठ घेते आणि पाणी घेऊन येते. वसुंधरा म्हणते हे बघ, त्याच्यामध्ये जे माप ठेवलंय ते एक एक वाटीचं माप घ्यायचं तरुणांसाठी तेच माप घ्यायचं आणि लहान मुलांसाठी जरा कमी माप घ्यायचं. अंदाजाने पीठ घ्यायचं आणि एक पोळी जास्त झाली पाहिजे, कारण जर आपल्याच घरात कोणाला जास्तीची पोळी लागली तर कमी पडता कामा नये आणि जर नंतर घरामध्ये कोणी आलं, पाहुणे वगैरे आले तर मग त्यांनाही लागेल. म्हणून घरातलं अन्न हे संपता कामा नये आणि म्हणूनच एक पोळी जास्त करायची असते. आणि ती आता सांगत असते की थोडं थोडं करून पाणी घाल, पण त्यात तनया एकदमच पाणी ओतून देते आणि तिच्या चेहऱ्यालाही पीठ लागलेलं असतं. तिची हालत बघण्यासारखी झालेली असते. वसुंधरा म्हणते आता पीठ वाढव. तनया आता पीठ वाढवते. ते म्हणते ती म्हणते वसुंधरा तू काय करते असं, मला कन्फ्यूज करते, कधी म्हणते पीठ कमी कर, कधी म्हणते वाढव. वसुंधरा म्हणते हे बघ, लक्ष देऊन काम केलं ना की असं होत नाही, बरोबर प्रमाण येतं. तुझी पहिली वेळ आहे ना म्हणून तुला सांगावं लागतंय, हळूहळू जमेन तुला, चल मी जस जसं सांगते तसं करायला घे. आणि तनया सुद्धा आता कणिक मळते आणि तिला थोडंसं जमलेलं देखील असतं. तिच्याकडे बघून वसुंधराला खरंच हसू येत असतं आणि वसुंधराला त्रास देणारी तनया आज तिच्याच हाताखाली काम करत असते. हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.